सावली शहराजवळ RS बार समोर आज दुपारी 12 वाजताच्या दरम्यान महामंडळाच्या बसचा अपघात घडला. ही बस पुलगाव ते गडचिरोली जाणारी होती. बसचा स्टेरिंग फ्री झाल्याने हा अपघात घडला अशी प्रतिक्रिया वाहन चालकाने दिली. अपघाताच्या वेळी 25 ते 30 प्रवासी बसमधून प्रवास करीत होते. यात काही लोकांना किरकोळ जखमा असल्याचे कळते. पुढील तपास सावली पोलीस करीत आहे.
पुलगाव ते गडचिरोली जात असताना सावली इथं प्रवासी चढ उतार केले आणि सावलीहून निघालो गडचिरोलीसाठी. निघत असताना अचानकपणे स्टेरिंग फ्री आलं. स्टेरिंग फ्री आल्याच्या नंतर पहिलं गाडी थोडीशी लेफ्ट साईडला हे झाली. त्याच्यानंतर तिकडं खोल नाली असल्या कारणामुळे सरळ गाडी खालतं उतरली. गाडीमध्ये 20 ते 25 प्रवासी होते. बरं, देवाच्या कृपेनं कोणाला असं काही मारहाण जास्त झाली नाही, किरकोळ घसाट घुसाट झाला.